आज Latur जिल्ह्यामध्ये चारी बाजूनी राष्ट्रीय महामार्गाला जोडणारी एक जाळं केंद्रीय नेतृत्व माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये निर्माण झालेलं आहे. मागच्या काळामध्ये आपण जो सर्वात सर्वांना एक बराच कालावधी एक अडचणीचा रस्ता जो ठरला होता Latur नांदेड, आज जो औशापासून सुरुवात होतो तर ते नांदेडपर्यंतचा या रस्त्याचं जवळपास ऐंशी टक्केपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्याचसोबत जिल्ह्यातील विविध विकास कामाचं केंद्रीय निधीतून ज्याची सुरुवात झाली आहे त्या सर्व कामाचं लोकार्पण आणि काही कामाचं भूमिपूजन नव्या कामाचं हे माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून तेवीस तारखेला त्या ठिकाणी करण्यात करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम भक्तिस्थळ अहमदपूर या ठिकाणी कार्यक्रम राहणार आहे. वेळ अकरा वाजताची राहणार आहे. कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी या कार्यक्रमासाठी असतील. प्रामुख्याने सर्वांच्या पुढाकारातून अनेक पदाधिकाऱ्यांनी ज्या कामाच्या मागणी केल्या, Latur ग्रामीण असेल, रेणापूर असतील, आता कालच जर आपण पाहिलं रेणापूरला एक त्या ठिकाणी एक मोठ्या कामालाही त्यांनी सुरुवात केलेली आहे. जवळपास सी आर एफ मधून मोठा निधीही त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचसोबत चाकूर, उदगीर, निलंगा, औसा या सर्व भागामध्ये नव्याने कामं आपल्याला त्या ठिकाणी देऊन त्याचीही सुरुवात त्या तेवीस तारखेच्या कार्यक्रमातून होणार आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण यावं. एक ज्या नेतृत्वाला सर्वांनी म्हणजे सर्वांचं लाडकं नेतृत्व देशामध्ये आपण जर पाहिलं तर या नेतृत्वाला आगामी काळात आपल्या जिल्ह्यासाठी असतील किंवा मराठवाड्यासाठी आणि आपल्या विविध कामाच्या बाबतीत त्यांच्याकडनं माहिती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. मग तेवीस तारखेच्या कार्यक्रमाची विनंती आपण सर्वांची उपस्थिती राहावी ही विनंती आपल्याला पहिल्या ठिकाणी करतो. दुसरा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपण जर पाहिलं, आपण सर्वजण मराठवाड्यातले आपण सर्व मंडळी आहेत. मराठवाड्यातला सर्वात जिव्हाळ्याचा जर प्रश्न जर कोणता, जसा पाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्याचसोबत आपल्या भागातील रोजगार हा एक फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. प्रत्येक गावातून किमान एक वीस पंचवीस टक्के मुलांना कामासाठी आपलं गाव घर सोडून जावं लागतंय, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण ते गेल्यानंतरही त्यांच्यामध्ये शैक्षणिक क्षमता असताना पण योग्य जाता येत नाही, त्यांना रोजगार भेटत नाही. क्षमतेप्रमाणे त्यांच्या एज्युकेशन प्रमाणे त्यांना विविध इंडस्ट्रीमध्ये चांगल्या ठिकाणी त्यांना रोजगार मिळावा.
त्यासाठी महाराष्ट्र शासनाने विभाग स्तरावर रोजगार मेळावे, Namo रोजगार मेळावा असं त्या ठिकाणी आयोजित करण्याचं शासनाने ठरवलं. मागच्या पंधरा दिवसापूर्वी याची कॅबिनेट मान्यता झाली. पहिला कार्यक्रम हा विभागाचा विदर्भाचा हा नागपूरला झाला. जवळपास या कार्यक्रमामध्ये पस्तीस एक हजार युवकांचा सहभाग झाला आणि स्पॉट ॲलोकेशन जवळपास दहा एक हजारांपर्यंत त्या ठिकाणी देण्यात आले. त्यानंतर दुसरा कार्यक्रम मराठवाड्याचा आपण सर्वांच्या प्रयत्नातून, सर्वच लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम आपण मराठवाड्याचा कार्यक्रम आपण लातूरला घेण्याचा आपण त्या ठिकाणी शासनाकडे विनंती केली. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा या सर्वांनी लातूरला हा महारोजगार मेळावा, Namo महारोजगार मेळावा घेण्यासाठी मान्यता दिली. हा मेळावा फक्त रोजगार मेळावा नसे नसून तर हा करिअर भविष्यातील संधी ह्या असा हा कार्यक्रम राहणार आहे. कार्यक्रम तेवीस आणि चोवीस तारखेला राहणार आहे. तेवीस तारखेला जो कार्यक्रम राहणार आहे त्या तेवीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये स्वयंरोजगार हा पहिल्या दिवशीचा विषय असणार आहे. आणि त्याचसोबत चोवीस तारखेला आपण एक आपल्या शासनाच्या वतीने जे ॲप बनवलेलं आहे, बारकोड आपण जे ॲप्लिकेशन तयार केलेलं आहे, जे आपल्या सर्वांच्या माध्यमातून खाली लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. मला आपल्याला सांगताना अतिशय आनंद होतो की आज सकाळी ज्यावेळेस रिव्ह्यू बैठक घेत होतो, जवळपास अकरा हजारापेक्षा अधिक युवकांनी त्या एक दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ॲप्लिकेशनवर फ्रेश नोंदणी करण्यात आलेली आहे. आणि आपल्याकडे जॉब रोलसाठी जे आपलं एम्प्लॉयमेंटचं जे कार्यालय त्याच्यामध्ये आपल्याकडे जे नोंद नोंदणी आहे ती जवळपास एक लाखापर्यंतची नोंदणी आपल्या Latur एम्प्लॉयमेंट ऑफिसकडे तेवढी, आणि त्याच्यातली लाईव्ह नोंदणी ही जर पाहिली आपण तीस हजारापर्यंतची लाईव्ह नोंदणी, कारण ती रिन्युअल केली जात नाही, पण ज्यांनी एकदा नोंदणी केली तर ते रेकॉर्डला त्या ठिकाणी दिसते. त्यामुळं आज ह्या सर्व जे काही आपल्या भागातील असतील ह्या सर्वांना रोजगार मिळवण्यासाठी राज्यातील म्हणजे लातूरमधले व्यावसायिकांना आपण एक वेगळं कॉन एक बाजू त्यांना दिलेली की लातूरमध्ये रोजगार करण्यासाठीच ज्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे कुणाला मराठवाड्यातील संभाजीनगरला काही इंडस्ट्रीज आहेत, त्या फार्मा इंडस्ट्रीज आहेत, त्यांना तिकडे जायचं असतं तर फार्मा, आणि बाकीच्याही भागातल्या ज्या काही इंडस्ट्रीज आहेत, तसं आपण दोनशे चाळीस पर्यंत आज विविध एस्टॅब्लिशमेंट म्हणजे इंडस्ट्री आणि त्याचे एच आर हे आपल्या लातूरला येणार आहे. निश्चितपणे हा जर पाहिला जर मेळावा हा आपल्या विभागाचा मेळावा आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून त्या ठिकाणी जे नोंदीत युवक असतील हे सर्व युवक या मेळाव्यासाठी रजिस्टर करत आहेत आणि हे सर्वजण चोवीस तारखेला त्या ठिकाणी येतील. कार्यक्रमाचं जे आपल्याला रचना असणार आहे मी थोडक्यात आपल्या सर्वांना सांगतो. तेवीस तारखेला या आपल्या महारोजगार मेळाव्याचं शुभारंभ होणार आहे.
वेळ दुपारची तीन वाजताची असणार आहे. तीन वाजता याचा शुभारंभ होणार आहे. यासाठी उपस्थित अस-, आपले विभागाचे मंत्री, त्याचसोबत माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय देवेंद्रजी हे ऑनलाईन या कार्यक्रमासाठी तेवीस किंवा चोवीस मध्ये दोघंही, अ, आपल्या या कार्यक्रमाला जोडले जातील. पण त्या दिवशी माननीय, अ, या विभागाचे मंत्री माननीय लोढा साहेब, मंगल प्रसादजी लोढा साहेब हे या ठिकाणी आणि त्यांच्यासोबत आपले पालकमंत्री गिरीश भाऊ, माननीय आपल्या जिल्ह्याचे मंत्री माननीय संजयजी बनसोडे साहेब हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. माननीय अतुलजी सावे साहेबांनाही मी विनंती केली, ते पण या ठिकाणी येतील. आणि मराठवाड्यातील सर्वच, अ, जे मंत्री, अ, महोदय आहेत हे सर्व या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी निमंत्र-, निमंत्रण दिलेलं आहे. आमदार महोदयांनाही आपण विनंती केली आहे की सर्वांनी या महारोजगार मेळाव्यासाठी आपल्या भागातील युवकांना त्या ठिकाणी बोलवा. असा हा कार्यक्रम तेवीस चोवीसचा, मी थोडक्यात तेवीस पासून आणि चोवीस पर्यंतच्या कार्यक्रमाची एक लाईनअप सांगतो. ह्या मेळाव्याचं विशेषता अशी आहे की आपल्या भागातील युवकांना बऱ्याचदा जर माहीत असेल तर मेडिकल क्षेत्र माहिती आहे किंवा इंजिनिअरिंग क्षेत्र माहिती आहे, ह्या दोन क्षेत्राशीच आपला युवक त्या ठिकाणी जोडलेला आहे. पहिल्यांदा राज्यातच नव्हे तर देशामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बोलणाऱ्या व्यक्तिमत्वाला, ज्यांनी ई वाय सारखी अँड अँड आईन्स्टाईन म्हणायची जी कंपनी जो त्याला लीड करतो, त्याचे जे, अ, प्रमुख आहेत श्री रोहितजी पां-, अ, पंढारकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. त्यांचं सेमिनारही त्याच्यामध्ये राहणार आहे. त्याचसोबत आज आपल्याला माहिती आहे की कोणत्याही प्रगतिशील देशाची प्रगती होण्याच्या मागचं जे मुख्य कारण आहे ते म्हणजे स्टार्टअप्स. आणि या स्टार्टअप्स मधलं सेमिनार घेण्यासाठी राजीव रंजन हे आणि कुणाल क्षीरसागर हे प्रामुख्याने, म्हणजे हे नावं आपण अनेकदा आपण पाहतो की शार्क टँक जे, अ, स्टार्टअपसाठीचं जे शार्क टँक आहेत त्याच्यामध्ये जे सहभागी आहेत, जे जे पॅनलिस्ट आहेत, हे मंडळी ह्या कार्यक्रमासाठीही उपस्थित राहणार आहे. तर त्याचसोबत आज आपण फक्त जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये, ए आय मध्ये त्या क्षेत्रामध्ये कुठं आपला युवक जाऊ शकतो त्याच्यासाठी माहिती देण्यासाठी रोहित पंढरकर असतील, स्टार्टअपसाठी, अ, कुणाल क्षीरसागर असतील, राजीव रंजन असतील. एक महत्वाचा क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये आपल्या रोज आपल्या भागातील युवकांना अधिक रोजगार मिळू शकतो तो म्हणजे शेती क्षेत्र आहे. आणि आपण सर्वांना माहिती आहे की शेती क्षेत्रामध्ये एक चांगलं महाराष्ट्रातलं एक चांगलं नाव, ज्याने एक स्वतः ट्राईड अँड टेस्टेड म्हणजे प्रूव्हन नाव आहे, ते म्हणजे विलास, अ, विलासजी शिंदे साहेब. अ, आपण सह्याद्री फार्म्स म्हणून अनेकांनी ऐकलं असेल, ज्यांनी एक सह्याद्री फार्म्सची ज्यांनी निर्मिती केलेली आहे, त्याचे जे सर्व सर्व आहे जे प्रमुख आहेत विलासजी शिंदे साहेबांचंही त्या ठिकाणी नव्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतीमध्ये ज्यांना व्यवसाय करायचे आहेत असं त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. अनेकांना माहिती की करिअर कट्टा म्हणून एक, अ, महत्वाचा एक, अ, पोर्टल चालतंय करिअर कट्टावर, अनेक जण त्या करिअर कट्टावर अनेक तरुण जोडले गेलेले आहेत. महाराष्ट्रातले सर्वात अधिक तरुण जर करिअरवर जर कोणत्या पोर्टलवर जोडले असतील तर हे करिअर कट्टा आहेत. आणि त्याचे जे प्रमुख आहेत माननीय उत्तमजी गायकवाड सर साहेब, हेही ह्याच्यासाठी आपण त्यांना निमंत्रित केले आहेत, हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. आणि ह्याच सोबत आपल्याला महत्वाचा एक जो विषय आहे की ह्या इंडस्ट्रीला म्हणजे आपल्यातलाच एक मुलगा, मराठवाड्यातलाच एक मुलगा आज मराठा चेंबर ऑफ कॉमर्स म्हणून आपण सर्वांना माहिती आहे, एम सी सी I, त्याचा डीजी म्हणून त्या पदावर काम करतो. त्यांनाही आपण एक निमंत्रण दिलेलं आहे, ज्यांनी टी सी एस ला म्हणजे युरोप टी सी एस युरोपच्या पूर्ण याला ज्यांनी लीड केलं, त्याच्यानंतर वर्ल्ड बँकेमध्ये तो वर्ल्ड बँकेच्या सदस्य पदावर त्या ठिकाणी राहिला आणि आज तो डीजी म्हणून या ठिकाणी काम करतो. आपल्या लातूरचाच आणि निलंग्याचा औरादचा मुलगा आहे प्रशांत गिरबने म्हणून आपल्या सर्वांना अनेकांना माहीत असेल, एक चांगला I T N आणि एक चांगल्या क्षेत्रामध्ये आज एक प्रमुख पदावर बसला आहे, त्यालाही आपण या याच्यासाठी बोलवलंय. म्हणजे कार्यक्रम फक्त हा रोजगारशी मर्यादित न ठेवता आपण युवकांना त्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर घेता येईल त्यासाठी आपण विविध क्षेत्रातून आपण त्या ठिकाणी बोलवलंय. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक जण त्या ठिकाणी भाग घेतात. स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने पण त्यांना मार्गदर्शन व्हावं त्यासाठी आपण आज आपल्याला माहिती की योगायोग अनमोल सागर हे बाहेर जातात, अनेक ठिकाणी त्यांना बोलवलं जाते, पण मी म्हणलो तुम्ही बाहेर आजपर्यंत कार्यक्रम केले पण इथल्या मुलांना तुम्ही इथं सीओ म्हणून असतात तर त्यांना एस पीना एस पींचा एक अनुभव वेगळा आहे ह्याच्यामध्ये. तर अशा दोघा तिघांचाही त्यांना एक वीस वीस मिनिटाचा स्लॉट देऊन ह्याच्यामध्ये आपल्या ह्या क्षेत्रामध्ये ज्या युवकांना पुढे जायचं असेल तर त्यांच्यासाठीही मार्गदर्शन या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि विशेषतः आपण एक ह्याच्यामध्ये एक विंग, जसं युवकांसाठी एक विंग ठरवलेली आहे, तसं महिला उद्योजक निर्माण करण्याच्या अनुषंगाने पण आपण याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. फक्त कन्फर्मेशन आपल्याला माहिती आहे, वीणा ट्रॅव्हल्स म्हणून जे आहे ते वीणा पाटील मॅडम आहेत, त्यांच्याशी आपला संपर्क झालेला आहे. फक्त त्यांचं कन्फर्मेशन आधी आतापर्यंत मिळालं नाही, आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतो. पण एक महिला विंगसाठी एक स्वतंत्र एक वेळ आपण ह्या कार्यक्रमामध्ये दिलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती असेल की मी इथं बैठकीला आपल्याकडे जे पूर्ण कार्यक्रमाचा जे फ्लो चार्ट असणार आहे त्याची माहिती आणि त्याचा बारकोड हेही आपल्याकडे दिलेला आहे. फार सिंपल आहे, त्याला फक्त बारकोड स्कॅन केला किंवा ती लिंक ओपन केली तर आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म भरता येतो, त्याच्यामध्ये जाता येतं, कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आपल्याला तेही ठरवता येते. आणि हे सर्व करत असताना अनेक रोजगार मेळाव्यामध्ये जी संख्या असते की जे ज्यांना ह्याच्यामध्ये क्वालिफाय होत नाही तो निराश होऊन त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी जातो. ह्या बाबतीतही आपण लक्ष ठेवून की येणाऱ्या प्रत्येक मुलाला आपण त्याच्या करिअरच्या अनुषंगाने त्याचं एक किट तयार करून त्या ठिकाणी शासनाच्या वतीने आपण देणार आहे.
त्याचसोबत त्याला जॉब कार्डही देतो, त्याच्यावर त्याचा स्वतंत्र नंबर असणार आहे, त्या पोर्टलवर जाऊन त्याला ओपन करायचं. अनेकदा आपण नोकरी डॉट कॉम असेल, मॉन्स्टर असेल, मॉन्स्टर डॉट कॉम ह्याच्यावर पाहिलं असेल की त्याच्यावर एकदा त्यांनी एनरोल केलं तर ते तुमच्या जॉबसाठी, जॉब सिकिंगसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. तसं शासनाच्या वतीने आपण तसं जॉब कार्ड तयार केलेलं आहे आणि त्याला तीनशे पासष्ट दिवस डेली त्याच्या म्हणजे त्याची जी क्षमतेप्रमाणे राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी कुठं जॉब अवेलेबल असेल त्याचे डेली त्याला मेसेज आपण त्याला मिळाले जातील. त्याचे तीनशे पासष्ट दिवस प्रत्येकाला नोटिफिकेशन आणि मेसेज मिळाले जाईल त्याला कुठं रोजगाराच्या संधी आहे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माणसाची काळजी घेऊन हा आपण तेवीस आणि चोवीसचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. फार कमी कालावधी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. अचानक राज्य शासनाचा एक पंधरा वीस दिवसापूर्वीचा निर्णय झाला आणि त्या निर्णयामध्ये आपण प्रयत्न लातूरचा झाला आणि लातूरमध्ये करत असताना सुरुवातीला तेवीस आणि चोवीस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली होती. त्याच्यामुळे आपला चोवीसचा कार्यक्रम त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही एक तारखेच्या नंतर करा आणि काही कारणास्तव त्यांच्या कार्यक्रम असतो त्यांनी तेवीस आणि चोवीस सोडली, तर इमिजिएटली ही तेवीस आणि चोवीस आपण ग्रॅब केली, कारण मार्चच्या पहिल्या आठवड्यात कधी आचारसंहिता लागेल हे आपल्याला माहित नाही. त्यामुळं आणि चांगली गोष्ट की ठाण्याचा कार्यक्रम पुढे गेल्यामुळे जे एच आर तिकडे जाणार होते ते सगळे आपल्याला आपल्या लातूरच्या या कार्यक्रमासाठी सर्व एच आर या ठिकाणी येतील. मला सांगताना अतिशय आनंद होतो की ह्याच्यामध्ये एक महत्वाचं जे क्षेत्र आहे जे आज आपण पाहतो ब्रॉडकास्टिंगचं, या क्षेत्रामध्ये काम करणारी एक मोठी टीम जे की जिओशी रिलेटेड आहे, ज्यांचं जिओ जिओ सोबत टायअप असलेले जिओचे पण जे त्यांच्या डायरेक्टर बॉडीवरचे जे आहेत, माझ्याकडे आता त्यांचं नाव नाही, तेही त्याच्यासाठी दोन दिवस त्यांच्या पूर्ण त्या सिस्टीम सहित उपस्थित राहणार आहे. आणि त्यांची चांगली गोष्ट अशी आहे की मी त्यांना म्हटलं की तुम्ही येणार आहात, तुम्ही माहिती सांगताल, त्यांनी असं नाही करणार. आपल्याला विनंती असेल आपण येऊन ती व्हॅन बघावी, मोठी दोन आयशर व्हॅन आहेत, ट्रेनिंग तिथं आणि पंधरा दिवस त्यांनी त्या मुलांचं तिथं ज्यांना इंटरेस्ट आहे डिजिटल जगाशी तर त्यांना त्यांनी एनरोल करून घेणार, त्याच ठिकाणी त्यांची फ्री ऑफ ट्रेनिंग देणार. पंधरा दिवसाचा कोर्स झाल्यानंतर त्यांनी आपल्या भागामध्ये जे तीनशे मुलांची जी रिक्वायरमेंट आहे याच ठिकाणी त्याला मंथली पंधरा हजार, म्हणजे बाहेर जायची गरज नाहीये, याच ठिकाणी त्याला पंधरा एक हजारापर्यंत पे स्केलवर इनिशियली त्यांनी त्या ठिकाणी ऑफर लेटरही त्या ठिकाणी देणार. असे एक तीनशे लोकांची वेकन्सी जी डिजिटल जगाशी आहे तीही या ठिकाणी आपल्याला देता येणार आहे. त्यामुळं हा एक प्रयत्न आपल्या भागातील युवकांना आपल्या रोजगार निर्माण करून देण्यासाठी हा प्रयत्न आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण त्या ठिकाणी करतोय.
माझी विनंती असेल माननीय गडकरी साहेबांच्या कार्यक्रमाला आणि त्याचसोबत महाराष्ट्र शासनाच्या Namo महारोजगार मेळाव्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित असावं, आपण यावं. आपल्या माध्यमातून त्याच्यापेक्षा अधिकची विनंती अशी असेल की आपल्या माध्यमातून अनेक जणांचे वेगवेगळे पोर्टल आहेत, वर्तमानपत्र आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्याच्यातून जर तो बारकोड आणि ते दिलं तर अनेक लोक त्याला रजिस्टर करतील. मेसेजच्या माध्यमातून, विविध क्षेत्राच्या माध्यमातून फक्त चोवीस तासात दहा एक हजार लोकांची नोंदणी जर झाली असेल, हे चॅलेंज आहे आमच्यासाठी. पण तीस पस्तीस जेवढे वाढतील तेवढं टास्क आहे. पण मला आपल्याला सांगायचं की पॅरलली आम्ही एच आर कडनं वॅकन्सीज पण घेतलेले आहेत. आज आमच्याकडची वॅकन्सी पहिल्या टप्प्यामध्ये सात हजारापर्यंतची होती. आज जी आमच्याकडे वॅकन्सी जी अवेलेबल झालेली ही मोर दॅन फिफ्टीन थाउजंड, पंधरा हजारच्या पर्यंतची वॅकन्सी ही आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. मला अनेक जण म्हणतात की भैया तुम्ही हे अंगावर घेण्याचे कार्यक्रम का करतात, कशासाठी करतात? कारण काही जणांना देताल आणि काही लोक नाराज होऊन जातील. मी एक ऑप्टिमिस्टिक आणि सकारात्मक विचार करणार आहे. आपल्या भागातून ह्या आपल्या प्रयत्नातून एका मुलालाही जरी जॉब रोल त्या ठिकाणी व्यवस्थित आणि तो सेटल झाला तर त्याचा आनंद आपल्या सर्वांनाच आहे. निश्चितपणे जे जातील आणि बाकीच्यांसाठी प्रयत्न करत राहणं, कुणाची नाराजगी येते म्हणून प्रयत्न न करणं हे अधिक चुकीचं ठरेल. त्यामुळे एक प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपल्या भागातील मुलांना अधिक कशा पद्धतीने रोजगार देता येईल असा एक प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी करतोय.